चला, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. खूप खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, त्यामुळे आवर्जून शेवटपर्यंत नीट बघा, कारण बऱ्याच ताईंचे मला प्रश्न होते की ताई दोन्ही कुंचनमध्ये काय फरक आहे, त्याच्यावर एखादा व्हिडिओ करा. तर आज मी तोच व्हिडिओ घेऊन आलेले होते. खरं तर लक्ष्मी कुंचनची सेवा कशी करावी हा सुद्धा इथं तुम्हाला थोडक्यात व्हिडिओ मी सांगणार आहे. फक्त पूजा नाही मांडत आहे, कारण माझ्या पूजेला अजून वेळ आहे. पण आज शुक्रवार आहे, आज तुम्ही कुंचनचं बुकिंग आवर्जून करा. मार्गशीर्ष महिन्यात एका तरी शुक्रवारी तुम्हाला सगळ्यांना कुंचनची सेवा करायला मिळू दे आणि आपल्या सगळ्यांचीच, तुमची, माझी आणि सगळ्यांची जी काही स्वप्न असतील ती पूर्ण होऊ दे. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न की ताई लक्ष्मी कुंचन म्हणजे काय, तर तुम्हाला सगळ्यात आधी मी त्याचं उत्तर देते. कुंचन म्हणजे काय, तर कुंचन म्हणजे तामिळनाडू भागामध्ये म्हणजे आंध्र भागामध्ये धान्य मोजतात त्याला मापटे म्हणजे कुंचन, त्यांच्याकडचा हा शब्द आहे की कुंचन. आता तो पारंपरिक कुंचन कसा असतो बरं, तर तो या पद्धतीचा कुंचन असतो. पण सगळ्यांच्या सोयीसुविधेसाठी आपण दोन प्रकारचे कुंचन ठेवलेले आहेत. आता कुंचन म्हणजे काय, ज्याच्यामधलं धान्य किंवा ज्यामध्ये आपण जे काही ठेवू, म्हणजे कवड्या ठेवू, पैसे ठेवू, तर ते कधीही संपणार नाहीत. म्हणजे एक असं पात्र आहे कुंचन ज्याच्यामुळे तुमच्या घरातली, आपल्या घरातली बरकत कधीच थांबणार नाही. अजून काय कुंचनमध्ये विशेष आहे बरं, तर कुंचनमध्ये बघा, आता हा रेग्युलर कुंचन, कारण सतत कमेंट्समध्ये आपल्याला लक्षात येत नाही. कुंचन म्हणजे हा बालाजींचा नाम आहे, म्हणजे नाम हा अत्यंत शुभ मानला जातो. त्यानंतर शंख, शंखसुद्धा लक्ष्मी प्रिय आहे आणि समुद्र मंथनामधून हा शंख आलेला होता, त्यामुळं हा माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहे. आणि हे आहे चक्र, या तिन्हीलाही माता लक्ष्मीला हे प्रिय आहेत. आता हा आहे प्रिंटेड ग्लास बरं का, हे प्रिंट केलेले आहेत. मात्र हे कुठलंही घ्या या दोन्हीतील तुम्हाला त्याचा भरपूर लाभ होणार. त्यानंतर बघा इथं आहेत गजांत लक्ष्मी म्हणजे दोन हत्ती आणि मध्ये आहे लक्ष्मी. आता एक तुम्हाला इथं सांगावंसं वाटतं, ज्या कुंचनवर प्रिंट असते, प्रिंट ही लगेच नाही जाणार, पण काही दिवसांनंतर, महिन्यांनंतर, वर्षानंतर याची प्रिंट जाऊ पण शकते. पण त्याच्यातलाच हा जो कुंचन आहे तो आपण आता बनवलेला आहे, ज्याच्यावर या कुंचनवर असे रिअल चिन्ह आहेत. म्हणजे हा खास आंध्रातील कुंच आहे, म्हणजे जिथली ही सेवा आहे तिथला हा कुंचन आहे. आता ह्याच्यावरचे चिन्ह तुम्हालाच बघून कळेल, मला काहीच सांगायला नकोय, तुम्हाला दिसेल तसा तसा स्क्रीनशॉट काढून घ्या. तर हा एक आणि हा एक असे दोन पद्धतीचे कुंचन आपल्याकडे आहेत. तुम्ही फरक समोर बघू शकता की तुमच्या मनात कुठला कुंचन बसतोय. आता मी स्वतः सुद्धा हा वापरते, म्हणजे यातला थोडा शेप फरक आहे, तो वापरते. पण मी आता आजपासून हा कुंचन वापरणार आहे, कारण मला हा खूप आवडला आहे. म्हणजे ठीक आहे, मला सुद्धा डबल पैसे इन्व्हेस्ट करावे लागले, नाही म्हणत नाही. आणि असंही मी म्हणत नाही की ज्यांनी आधी घेतलाय त्यांनी हा घ्या, नका घेऊ. तुमची जेव्हा इच्छा होईल किंवा तुमच्याकडे जेव्हा असतील पैसे एक्स्ट्राचे, तुम्हाला घालवावे वाटतील तेव्हा हा घ्या. आणि ज्यांना नाहीच जमत आहे पैशानी परिस्थितीनं त्यांनी हा घ्या. महत्त्व कशाला आहे, मला तुम्हाला एक म्हणजे जीव तळमळून सांगावंसं वाटतं की महत्त्व सेवेला आहे. पण कसं आहे, आपण बघा देवाला प्लास्टिकची भांडी वगैरे वापरत नाही, आपण स्टीलची पण वापरत नाही, तांब्या आणि पितळ वापरतो, म्हणून या कुंचनला खूप जास्त महत्त्व आहे. आता दोन्ही कुंचनमध्ये साहित्य काय काय येतं तर ते बघूया. सगळ्यात महत्त्वाची ही डिश येते बरं का. ही खाली ठेवण्यासाठी ही ठेवलीच पाहिजे असं आहे का? बिलकुलही नाही. तुम्ही काय करायचंय, आपण जसं कलशाखाली इथं मुठभर तांदूळ ठेवतो तसे तांदूळ ठेवायचे, त्याच्यावर एक एक रुपयाची नाणी मांडायची आणि मधोमध हा कुंचन ठेवू शकता. याच्या बाबतीतही तसेच आहे की डिश घेतली चांगलंच आहे, म्हणजे एक पात्र आपण त्याच्यामध्ये ठेवतो, नाही घेतली तरीही चालतं. आता हे झालं डिशचं महत्त्व. यामध्ये काय भरायचं तर यामध्ये थोडे तांदूळ आणि त्याच्यावर नाणी किंवा नोटा. हे बघा, नोटा अशा सजवून ठेवल्यात जास्त छान दिसेल, लक्ष्मी अट्रॅक्ट होईल, पण नोटांनीच होईल का? नाही. एक एक रुपयाची नाणी सुद्धा खूप महत्त्वाची असतात. अजून काय लागतं या पूजेमध्ये तर माता लक्ष्मीची अशा पद्धतीची मूर्ती जी कमळात बसलेली आहे आणि जी हाताने धनधान्य देत आहे, आशीर्वाद एका हाताने देत आहे आणि एका हाताने धनधान्य देत आहे. आता त्यानंतर आता मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगते. आता हे दोन शंख दिवे आहेत, शंखचक्र दिवे. आता यामध्ये कुंचनमध्ये हे जे साहित्य आहे ते तुमच्या स्व इच्छेने तुम्ही घेऊ शकता. प्रत्येकाच्या घरामध्ये माता लक्ष्मी असतेच, नसेल त्यांनी अवश्य घ्या. बाकी दिवे म्हणाल, साधे सुधे दिवे लावा, दोन तुपाचे तेलाचे लक्ष्मीला मान्य आहेत, पण लक्ष्मीला गाईच्या तुपाचा दिवा खूप आवडतो, म्हणून गाईच्या तुपाचा दिवा लावा. जो तुम्हाला हवा असेल तर आपल्याकडेही उपलब्ध आहे. आता आपण साहित्याकडे वळूया. आता मी तुम्हाला दोन्ही कुंचनबद्दल व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे. आता मुख्य मुख्य सामान मी तुम्हाला दाखवते, आणि त्यानंतर मग तुम्हाला घ्यायचं असेल तर घ्या, तेही साहित्य तुम्हाला दाखवते. आता हे बघा, ही आहे पारा कवडी, ज्याला लक्ष्मी कवडी असे म्हणतात. ही लक्ष्मीचीच कवडी आहे जी लक्ष्मीला खूप प्रिय आहे, एकदम ओरिजिनल आहे बरं का, प्लास्टिक वगैरे नाही. त्यानंतर लघु नारळ येतात, जे सामान आत्ता आपण वाढवलेलं आहे. लघु नारळ येतात, असे 5 लघु नारळ. हे लघु नारळ सुद्धा माता लक्ष्मीला खूप जास्त प्रिय असतात. त्यानंतर पिवळ्या कवड्या तर कुणाला सांगायला नको, कारण आपल्या केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा लक्ष्मीपूजनला आपण कवड्यांची पूजा करतोच करतो. त्यानंतर येतील गोमती चक्र. गोमती चक्र सुद्धा साधारण सगळ्यांना माहीत आहे की गोमती चक्राचं माता लक्ष्मीला किती आकर्षण आहे किंवा किती प्रिय आहे. त्यानंतर येतात लाल गुंजा. या आहेत लाल गुंजा. या आपण 5च्या संख्येत येतात आणि 5च्याच ठेवायच्या असतात बरं का, 5च्या संख्येत या ठेवायच्या असतात. त्यानंतर येतात कमळगट्ट्याचे मणी. कमळगट्ट्याचे मणी जे जे माता लक्ष्मीला प्रिय आहे ते ते आपल्याकडं आहे. आणि त्यानंतर आपण या हिरव्या बांगड्या ठेवलेल्या आहेत, पण बांगड्या आपण ज्या हातात घालतो तशाच छान अशा लाल हिरव्या बांगड्या आणून मोठ्या साईजच्या तुम्ही ठेवल्यात तरीही चालू शकते. तर हे आहे साहित्य. त्यानंतर येतो एक मोती, ओरिजिनल मोती म्हणजे चांगला मोती. आणि त्यानंतर येतो एक विष्णू शंख. बरं, इतकं सामान बास आहे का? तर घरातलं काय घालायचं? घरामधलं दालचिनी, लवंग आणि वेलदोडे एवढं साहित्य घालायचं. आता हे देताना मी तुम्हाला विधिवत सिद्ध करून पूजा करून देणार. यामध्ये तुम्हाला हवे असेल तर चांदीचा कॉईन, चांदीच्या 5 लवंगा, चांदीच्या अक्षता, चांदीची फुलं हे सुद्धा सामान, चांदीचे हळकुंड. आता मी जे जे चांदीचं सांगितलं, हळकुंड, अक्षता हे जे आहे ते तुम्ही ओरिजिनल सुद्धा ठेवू शकता. आता मी या ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा काय ठेवते तर मी हा पायराईटचा स्टोन ठेवते, कारण खरंच तो माता लक्ष्मीला जास्त आकर्षित करतो, म्हणजे पैशाला आकर्षित करतो. आणि चांदीचा कॉईन एवढं मी ह्याच्यामध्ये ठेवते. आता पूजा कशी करायची तर आता इथं आपण अक्षता ठेवल्या, ह्याच्यामध्ये कॉईन ठेवले, आपण हा कुंचनचे पात्र ठेवले. सगळ्यात आधी ह्याला चंदन, हळदी कुंकू, ओम श्री महालक्ष्मी देव्यो नमः म्हणत आपल्याला इथे हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला मी मागच्या वेळेस पण दाखवले, मुठभर तांदूळ मी हे कुंचन भरते कारण मला हे आवडते. हे बघा, आतमध्ये पण हळदी कुंकू घातले, ओम श्री महालक्ष्मी नमो नमः घातले. असं करत आता ह्याच्यानंतर हे 5 कमळगट्ट्याचे मणी ठेवले, परत हळदी कुंकू व्हायचे, परत एक मूठ ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. त्यानंतर हे 5 लघु नारळ ठेवले आणि पुन्हा हळदी कुंकू आणि पुन्हा तांदूळ, असं करून हा पात्र पूर्ण भरायचा आणि सगळ्यात वरती हा मोती शंख आणि पायराई ठेवायचा. आता ज्यांनी 900चे कुंचन घेतलेत, 999, त्याच्यामध्ये हा शंख नाहीये, हा स्टोन तर नाहीच आहे, कुणालाच नाहीये, हा घ्यावा लागतो. आणि हा पाराकवडी नाही आहे, नसेल ना काहीही हरकत नाही. आता हे भरून झाल्यानंतर आपल्याला झाली का सेवा? तर नाही. हे झाल्यावर आपल्याला श्रीसूक्त म्हणायचे आहे, व्यंकटेश स्तोत्र म्हणायचे आहे आणि महालक्ष्मी अष्टकम 16 वेळा म्हणायचे आहे. हे म्हणून झाल्यावर लक्ष्मीची आरती ही करायचीच आहे, कारण षोडशोपचार पूजेमध्ये आरतीशिवाय कुठलीही पूजा रुजू नाही. म्हणून षोडशोपचारमधला एक विधी आहे तो म्हणजे आरती. आरती म्हणजे काय, तर आतर्कतेने लक्ष्मी मातेला हाक मारणे की ये माझ्या घरी आणि थांब माझ्या इथे, म्हणून लक्ष्मीची महाआरती ही झालीच पाहिजे. आणि मग मखाण्याची किंवा शेवयाची खीर इथे नैवेद्य म्हणून दाखवायची आणि आपली ही पूजा संपन्न झाली. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा कशी करायची, तर बघा याला पुन्हा एकदा हळदी कुंकू लावायचे, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, सर्व साहित्य काढून ठेवायचे. त्यासाठी एक आपण अशी पोटली देणार आहोत, त्या पोटलीमध्ये हे सगळं साहित्य भरायचे आणि कुंचनमधले जे काही हे तांदूळ आहेत ह्याचा भात करून खायचा. हे तांदूळ पुन्हा पुन्हा वापरायचे नाहीत. प्रत्येक शुक्रवार मंगळवार सुद्धा सेवा करू शकता आणि पौर्णिमेला आणि शुक्रवार ही सेवा मी स्वतः करते, मंगळवारी सुद्धा करू शकता. या सेवेला उपवास किंवा बाकी कोणत्याही अटी नाहीत. अगदी साधी सोपी सेवा आहे आणि खूप जास्त प्रभावी सेवा आहे, कारण याचे अनुभवच तेवढे आहेत, त्यामुळे तुम्ही हे नक्की करू शकता. आणि ज्यांची परिस्थिती आहे त्यांनी चांदीच्या 5 लवंगा, चांदीच्या अक्षता, फुलं, हळकुंड, लघुनारळ हे सामान सुद्धा घेऊ शकता. मात्र त्याला आपले 2500 रुपये जातात. असेल ना ज्यांची परिस्थिती त्यांनी 100% घ्या, नसेल त्यांनी एवढ्या साहित्यामध्ये घ्या. आता मी इथं तुम्हाला कुंचनची किंमत सांगत आहे. 2200 रुपयाला हे कुंचन आहे सर्व साहित्यासहित, पायराईड स्टोन आणि हे सोडून हे तुम्हाला एक्स्ट्रा घ्यावं लागणार. हे आहे 2200चा पूर्ण सेट, लक्षात आलं. आणि हा आहे 3200चा पूर्ण सेट. असे दोन सेट आहेत. फारसा दोन्हीच्या किमतीत फरक नाही, 1000 रुपये आपले कुठेही जातात, पण हा घेतल्यावर तुम्हाला खूप जास्त समाधान होईल हे नक्की. हातात घेतल्या घेतल्यास तुम्ही म्हणाल वाव ताई, एक नंबर क्वालिटी आहे, हे मी तुम्हाला सांगते. आणि हो, कुंचन कुणाकडून घेताय किंवा माझ्याकडूनच घेताय म्हणून तुम्हाला ते लाभेल का? माझ्यावरच स्वामी आणि माता लक्ष्मी प्रसन्न आहेत का? तर आहेत, मी नाही म्हणत नाही, माझ्यावर पण आहेत, पण सगळ्यांवरच महाराज आणि माता लक्ष्मी प्रसन्न आहे, त्यामुळे सगळ्यांनाच ती भरभरून देणार आहे. तुम्ही किती सेवा करता, तुम्ही लक्ष्मी माता येण्याचे किती नियम पाळता, ह्याच्यावर ते अवलंबून आहे की तुमच्या घरी किती पैसा येईल, तुम्हाला कसं कर्ज फिटेल, तुमचं कसं स्वतःचं घर येईल. आता मी हे चेहरा न दाखवता यासाठी बोलतीये की एवढं आपल्याला ना क्लिअर मला करायचा होता, कुंचनविषयीचा व्हिडिओच मला क्लिअर करायचा होता.
जोपर्यंत मी तुम्हाला सांगत नाही तोपर्यंत ती नुसतीच पूजा मांडून दाखवण्यात अर्थ नाहीये. आता मी स्वतः जवळजवळ तुम्हाला सांगते 11 शुक्रवार माझे झालेले आहेत आणि ही सेवा किती शुक्रवार करावी तर ही सेवा कायमस्वरूपी करावी. भाड्याचं घर असेल, स्वतःचं घर असेल, कुठेही राहत असाल तरी ही सेवा करावी. माहेरी जाल, सासरी जाल, जाताना पात्र आणि हे साहित्य पोटलीमध्ये घेऊन जावं. सेवेमध्ये शक्यतो खंड पाडू नये, पण जर मध्येच सेवा चुकली तर काही दोष लागतील का? बिलकुलही नाही. कुठलेही दोष काहीही केलं तरी लागत नाहीत, कारण माता लक्ष्मी आपली आई आहे आणि महाराज आपले सर्वस्व आहेत. म्हणजे आपले माय, गुरु, बाप, भाऊ सगळं काही आपले महाराज आहेत. त्यामुळं देव कुठलाही दोष देत नाही. ही माणसंच उपलब्ध झाली आहेत हल्ली की हे नाही केलं तर हे होईल. आपल्याला कुठलाही देव कुठल्याही प्रकारची शिक्षा देत नाही. तर मी कुणालाही जबरदस्ती करत नाही की कुंचन सेवा घ्याच, पण ज्यांना मनापासून वाटत आहे की जसं आपण वैभवलक्ष्मीचं व्रत करतो, करायचो, तशी ही जी सेवा आहे ती मार्केटिंग म्हणून नाही तर तुम्ही ती करावीत अशी माझी कळकळीची विनंती आहे. ज्यांना ज्यांना इच्छा असेल त्यांनी आवर्जून घ्या, ज्यांना इच्छा नसेल त्यांनाही लक्ष्मी माता प्रसन्न होईल. घेता येत नाही म्हणून नाराज होऊ नका. श्री सूक्त म्हणा, व्यंकटेश स्तोत्र म्हणा, माता लक्ष्मीचा जप करा. माता लक्ष्मी आपली जी आहे अशी मूर्ती मात्र घरात स्थापन करा आणि तिला रोज थोडंसं गुलाबाचं अत्तर लावा, गुलाबाचा धूप लावा आणि छान अशी गाईच्या तुपाची वात लावा. हे सगळं सुद्धा आपल्याकडं मिळतं. तुम्हाला जे काही हवं असेल त्याच्यासाठी व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर लवकरात लवकर मेसेज करा आणि आपली ऑर्डर मार्गशीर्ष महिन्यामध्ये बुक करा. बऱ्याच साऱ्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडे कुंचन उपलब्ध आहेत. आता मी आपल्या आजच्या पूजेबरोबर हे सगळे कुंचनची पूजा करणार आहे. भरपूर आहेत अजून, आज जवळजवळ 12 ऑर्डर आहेत आजच्या, हां म्हणजे रोजच्या नाही तर आजच्या 12 ऑर्डर आहेत. आता हा तर निघत पण नाहीये, मला आखीकडनं काढावं लागतील 4 ग्लास एकत्र आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला ही कुंचन सेवा करायची आहे. माझ्या मते तुमच्या सगळ्यांचे प्रश्न दूर झाले असतील. अगदी भाड्याचं घर, स्वतःचं घर, लग्न झालं आहे, विधवा आहे, कुवारी आहे, म्हणजे काय कुमारिका आहे, सगळेजण ही सेवा करू शकतात. पुरुष सुद्धा ही सेवा करू शकतात. जातीचं, वयाचं, कशाचं कशाचं बंधन नसलेली आणि एकदाच घ्यावं लागणार आहे. हे तुम्हाला वारंवार घ्यावं लागणार आहे वगैरे काहीही नाहीये. एकदाच घ्यायचं आणि छान सेवा करायची. तर चला, मला जेवढे क्लिअर करता आले प्रश्न तेवढे मी तुमचे या व्हिडिओमध्ये क्लिअर केलेले आहेत.
तरीही मैत्रिणींनो, ताई दादा, तुम्हाला जर काही शंका असेल या व्हिडिओबद्दल किंवा कुंचन सेवेबद्दल तर मला आवर्जून विचारा. अजून एक इथं मला नोट द्यायची आहे तुम्हाला की ज्यांनी आधीच कुंचन घेतलेले आहेत आणि ह्यातले कुठलेही सामान तुमच्याकडे नाही आहे असं तुम्हाला जर वाटत आहे तर काळजी करू नका. ह्यातल्या 2-3 वस्तू ज्या तुमच्याकडे कमी आहेत त्यासुद्धा तुम्ही माझ्याकडून मागू शकता. थोडे पैसे पे करावे लागतील, पण सगळ्यांना मी त्या वस्तू देईन. चला, श्री स्वामी समर्थ.